पुन्हा सर्वांना <clears throat> मानाचा सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. <clears throat> आता आम्ही मुकुटबंधन चैत्य, आता सध्या त्याला रामाभार स्तूप म्हणतात, त्या ठिकाणी आम्ही सर्वजण नतमस्तक झालेलो आहोत. आणि तिथे नतमस्तक झाल्याच्या नंतर आता आम्ही भगवान बुद्धांच्या अस्थींचे 8 भाग केले आणि ते 8 राजांना वाटप केलेले आहेत. या पवित्र त्या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत. तर मी तुम्हाला ज्या अस्थींचे 8 भाग कोणाकोणाला वाटप केले ते मी तुम्हाला आता थोड्याच वेळात दाखवतो आहे. हे बघा, आपण बघू शकताय की ज्या अस्थींचे 8 भाग केले होते त्यामध्ये अजातशत्रू मगधचे राजा, 2 नंबरला लिच्छवी जे वैशालीचे होते, 3 शाक्य कपिलवस्तूचे ये आणि 4 ब्लिस आलाकप्पा, 5 कोलिया रामागामा, त्यानंतर ब्राह्मण वेथाडिपा, त्यानंतर मल्ला पावाचे मल्ला आणि कुशीनाराचे मल्ला, अशा ह्या 8 लोकांना ह्या अस्थींचे 8 भाग वाटप करण्यात आलेले होते. पुढे आपण बुद्धमूर्ती आपण बघूया.
बसता की चलता?
या पवित्र स्थळावर तथागत बुद्धांच्या अस्थींचे 8 भाग करण्यात आलेले होते आणि ते 8 राजांना, लिच्छवींना, कपिलवस्तूचे शाक्य अशा लोकांना ते वाटप करण्यात आलेले होते. आपण बघू शकता या पवित्र स्थळ आहे, खूप सुंदरसं.